ओंकारेश्वर महादेव मंदिर आणि हे पूर्ण नर्मदा माता, अंगावरती ना पूर्ण काटा उभा राहिला. चार झालेत, आपण आता पाचव्या ज्योतिर्लिंगाला आलोय आणि आपण पाचीच्या पाची आपण आपल्या बाईकने गेलेत. ये भैया भाई ने यार बहुत हेल्प किया है, बहुत सच्ची में हेल्प किया. रात को बस जा रहे थे.
वातावरण इतकं सुंदर झालंय, इतकं सुंदर झालंय, काय सांगू तुम्हाला राव. जसं आपण महाराष्ट्रामध्ये एंटर केलं ना.
गाडी पुरी नाचते हातामध्ये, उठत नाही अजिबात. आणि साईडने सर्व शेत आहेत. गेली खाली, खाली गेली, पाठी घेच. मित्रांनो सायरन ऐकला? हा सायरन वाजला याचा अर्थ की इकडे पाणी सोडतायत नदीला, नर्मदा नदीला. ओंकारेश्वर बांधावरती, omkareshwar dam आहे, डॅमवरून पाणी सोडतायत. त्याच्यासाठी हे लोक सूचना करतात की आता पाणी सोडतोय, तुम्ही नदीतून बाहेर निघा, घाटावरून बाहेर निघा. सो बाजूला घाट वगैरे आहे सर्व, आपण ट्राय करणार आहे बघायला. सो welcome, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल the road journey व्लॉगवरती. आणि आता आपण आहोत Omkareshwarमध्ये. लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं आपण इथपर्यंत पोहोचलो होतो. सो आता इथे आलो आहे, राहण्याची आणि सामान ठेवायची आपण व्यवस्था केलेली आहे, सामानाची सॉरी व्यवस्था आपण केलेली आहे. काय केलं आहे, कुठे केलं ते मी तुम्हाला नंतर दाखवतो. आधी पहिले सामान अनलोड करून घेतो गाडीवरून आणि सामान ठेवूया, आपण परत दर्शन करून येऊया, कारण की दर्शनाजवळ तास दीड तास लागायचे चान्सेस आहेत. सो चला या, पहिलं सामान अनलोड करतो आणि मग भेटूया दर्शनाला जाताना. आता चेहरा पूर्ण खुल्ला आहे, कारण की सकाळपासून मी गाडी चालवते, 3 तासाचा रस्ता होता. 11 वाजता आम्ही निघालोय, 10 वाजता आम्ही निघालोय, आता जवळजवळ 6 वाजलेत. म्हणजे तुम्ही विचार करा 6-7 तास लागले आम्हाला इथे पोहोचायला. सो हालत फुल टायर्ड झालेली, बॉडी फुल टायर्ड होती. बट जसं इथे आतमध्ये आलोय, ओंकारेश्वरच्या गेटवरून आतमध्ये आलोय, भक्तजन बघितले, पूर्ण थकवा नाहीसं झालं, अंगात एक नवीन ऊर्जा, नवीन एनर्जी आले. सो आता त्याला हे सर्व काढून घेतो. गाडी पार्किंग इथे झालेली आहे, त्याच्यानंतर सामान इथं आता ठेवून देऊया. ते काय असेल ते मी नंतर दाखवेन तुम्हाला. आणि आता आपण फटाफट फटाफट दर्शनाला जाऊया, ठीक आहे? चलो या. सो मंडळी हे बघा, आपण आता इथे आलो, थाली घेतल्या आरतीसाठी. इथं थाली आहे पूर्णपणे पूजेची आणि किती पे करतोय. आणि बॅग आपण इकडे आतमध्ये ठेवले. हे बघा, हे आपलं लॉकर आहे 25 नंबर, याच्यामध्ये बॅग टाकले. सो सांगायचं एवढंच होतं की आतमध्ये आलो, बाहेर खूप आवाज आहे, आपला माईक झालाय खराब. आणि मेन ना तुम्ही आतमध्ये आलात ना की इथे हॉटेल्स वगैरे तर भरपूर आहेत, पण असे ना लॉकर रूम पण आहेत, प्रायव्हेट दुकानं त्यांचे लॉकर रूम पण आहेत. आपण गाडी पुढे पार्किंगमध्ये लावले, 10 वाजेपर्यंत 20 रुपये चार्जेस आहे. आणि या लॉकर रूमचं असं आहे की लॉकर रूमचे ना चार्जेस नाही आहेत काही. तुम्ही सरळ मंदिरापुढे आलात ना की मंदिराच्या तिथे जर लेफ्ट जातो, तिथे समोरच्या काकींचं दुकान आहे. तुम्ही फोटो दाखवतो तिथे, तुम्ही बघून घ्या. तर त्यांचं दुकान आहे मा रेवा प्रसादी भंडार म्हणून दुकान आहे त्यांचं. सो तिथे त्यांचे लॉकर रूम आहेत. त्यांचं असं आहे की तुम्ही फक्त हा पूजेचं ताट घ्या, तुम्हाला ते लॉकर देतात डायरेक्ट. सो आपण एक पूजेचं ताट घेतलं, त्यांनी आपल्याला लॉकर दिलं आणि या लॉकरमध्ये आपण सगळं आपलं सामान टाकलेलं आहे याच्यामध्ये. सो ठीक आहे, चला आता आरतीची थाळी घेऊन झालेली आहे, आता आपण दर्शनाला जाऊया. चलो. सो मित्रांनो, JP चौकमध्ये या काकींचं दुकान आहे, तिथे आलात तुम्ही की तुम्हाला सामानाचं पण होऊन जाईल आणि पूजेच्या थाळी पण इथं घ्यायला भेटते. त्याच्या आतमध्ये आता सामान आतमध्ये ठेवलं, मगाशी तुम्हाला दाखवलं लॉकर्स, लॉकरमध्ये सामान ठेवलं आणि पूजेची थाळी घेतली बाकी झालं ते. सो आता चला आपण ज्या दर्शनाला चलो. आणि बघा हे असं काही JP चौकामध्ये आहे. सो या JP चौकामध्ये तिथे पाठीमागे आपण ते सर्व सामान वगैरे ठेवलेलं आहे आणि आपली गाडी या साईडला इकडे पुढे पार्क आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवतो. आधी पहिला दर्शन करून घेऊया. आणि इकडे पूर्ण चारी साईडला मार्केट आहे, मार्केट, पूजेचं सामान वगैरे सर्व काही भेटतंय. सो तुम्ही सर्व काही घेऊ शकता. आता आपल्याला एक ब्रिज लागेल, तर त्या ब्रिजवरून आपल्याला जायचं आहे. सो चला यार, खूप एक्सायटेड आहे आपलं पाचव्या ज्योतिर्लिंगासाठी. जसे मगाशी म्हटलं आपले 4 झालेत, आपण आता पाचव्या ज्योतिर्लिंगाला आलोय आणि आपण पाचीच्या पाची आपण आपल्या बाईकने गेलेत. सो त्याच्याबद्दल एक वेगळंच बोलत ना, एक प्राऊड फील करतो स्वतः की आपण बाईकने गेलं म्हणून. आणि हे आलं नर्मदा मातेचा ब्रिज, त्या ब्रिजवरून आपल्या समोर जायचं आहे आणि तिथे समोर खालती नर्मदा आपलं ओंकारेश्वर महादेवाचं मंदिर आहे. चला या मित्रांनो, तिथं समोर वरती बघा आदिगुरु शंकराचार्यांची मूर्ती तिथे आहे. ही आहे पूर्ण नर्मदा माता. हो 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 हो, किती भारी वाटतंय राव. आणि हे बघा, ही आहे मंदिराची पहिली झलक. हे बघा समोर तिथे मंदिर, हे बघा, हे बघा ओंकारेश्वर महादेव मंदिर. आणि हे पूर्ण नर्मदा माता. अंगावरती ना पूर्ण काटा उभा राहिलाय, काय बोलू काय नाही बोलू मला काही कळत नाही. अंगावरती पूर्ण काटा आहे. आणि ते बघा त्या बोटी बघा खाली तिकडे. म्हटलं आता बघा आपण आलोय मेन मार्केटमध्ये. सर्व काही तुम्हाला खरेदी वगैरे करायचं असेल तर सर्व काही इथं खरेदी करू शकता. पूर्ण मोठं मार्केट आहे. कॅमेरा चालू आहे. चला मंडळी, आपली लाईन चालू झालेली आहे, बरीच लाईन आहे. सो मित्रांनो आता वाजले 7:20, आता आपण आता लाईनीला उभे राहिलोय. बघूया आता किती टाइम लागतो लाईनीसाठी ते. मित्रांनो महादेवाचं पहिलं दर्शन करून घ्या. हे बघा किती मस्त शिवलिंग आहे ना, शृंगार केलेला आहे. अरे गेले यार. भोले महादेव महादेव. सो मित्रांनो महादेवाचं पहिलं दर्शन करून घ्या. आणि हा इकडून आपल्याला वरती ब्रिज चढायचा आहे. हे बघा जवळजवळ अर्धा तास झाला आम्ही दोघं पण लाईनीमध्ये उभे आहे. गर्दी मरणाची आहे, भक्तांची गर्दी मरणाची आहे. सो ठीक आहे यार, आरामात मजा येत आहे, माहोल आहे माहोल.
बाई फुल लिकेज. तो मंडळी फायनली आता आपण बॅरिकेड्समध्ये आलो आहे. कॉलेज तिकडे लाईन होती ना, 3-3 4-4 पद्धतीने कसे पण उभे होते. आता इकडे 2-2ची लाईन चालू झाली आहे. जवळजवळ तास झाला लाईनीमध्ये उभे आहे. अजून कमीत कमी 2 तास तरी आरामात लागतील. सो आता बघूया, चला.
महादेव महादेव.
सो मित्रांनो बघा, आपण दर्शन करून आलो आणि आता आपण आहोत नर्मदा नदीच्या पाण्यामध्ये. नर्मदा नदीमध्ये दर्शन झाले, एवढे चांगले दर्शन झाले. गर्दी होती भक्तांची, जवळजवळ 3 तास आपल्या दर्शनाला लागले. 7:15ला आपण उभे राहिलेलो, 9:45 आपलं दर्शन झालं. सो यार खूप बरं वाटलं दर्शन घेऊन. शेवटी आपल्या आज आपले ही राईड आपली सफल झाली. आपण 5 ज्योतिर्लिंग आपले आज दर्शन झाले आपले आणि आपण आता नर्मदे नदीच्या पाण्यामध्ये आहोत. दिवसात आलो असतं तर सर्व इकडे फिरत आलं असतं, पण रात्र आहे आता जवळजवळ 10 वाजलेत, सगळे मंदिरं बंद झालेत. मार्केट इकडे सर्व मार्केट पाठीमागे हे सर्व बंद झाले. बट ठीक आहे यार, जे मनाला जे समाधान भेटलं ना अंड्या ते खूप भारी भेटलं. बघा नर्मदा नदीमध्ये आपण फक्त आम्ही दोघंच इकडे, आजूबाजूला कोण नाही बघा, कोणी नाही आहे इकडे या साईडला.
फक्त आम्ही दोघंच आहोत.
सो यार परत येऊ तेव्हा डिटेलमध्ये पूर्ण इकडे छोटी मोठी मंदिरं आहेत, अजून इतर देवतांची मंदिरं आहेत, ती मंदिरं आपण कवर करण्याचा प्रयत्न करू. आणि बघा इकडे 2 पूल आहेत, हा माझ्या पाठी हा एक, या साईडला तुम्ही पाठी पूल बघताय आणि एक पूल तिथे नवीन पूल तिथे आहे त्या साईडला वरती तिकडे नवीन पूल आहे. बट ठीक आहे यार, दर्शन झालं, एवढं चांगलं दर्शन झालं. गाभाऱ्यामध्ये मोबाईल अलाउड नव्हता, मस्त हात समोरासमोर ज्योतिर्लिंगाला दर्शन, डोकं टेकवता आलं, दर्शन घेता आलं. सो खूप बरं वाटतं यार. आणि मेन म्हणजे ना भक्तांसोबत दर्शन झालं की आपण जवळजवळ 2.5-3 तास लाईनीमध्ये उभे होतो है ना, तर त्याचं तर खूप बरं वाटतंय. सो चला आता इथून बाहेर जाऊया. शब्द नाही सुचत यार, एक नंबर वाटतं, एक नंबर. परत एकदा कधीतरी मित्रांसोबत किंवा फॅमिलीसोबत परत एकदा येऊ, नर्मदेमध्ये थोडा फिरू. पण आता सध्या आपल्याला निघायची वेळ आहे, आपल्याला मुंबईला पोचायचं आहे. तर आता 10 वाजलेत, आता तिकडे बाहेर जाऊन आपलं सामान वगैरे सर्व घ्यायचं आहे, गाडी लोड करायची आपल्याला आणि आपण मुंबईच्या दिशेने निघणार आहे. तर मित्रांनो आपण ह्याच इथूनच आपण गेलो दर्शनासाठी, इथे ह्याच लाईनीमध्ये आपण सर्व उभे होतो. बघितलं तुम्ही मगाशी किती गर्दी होती आणि आता बघा आता पूर्णपणे खाली आहे. बाकी इकडे खरेदीसाठी भरपूर काही गोष्टी आहेत, तुम्ही खरेदी करू शकता. आणि आता सरळ आपण निघूया, जसं आलो तसं आपण निघूया आता आपल्या गाडीकडे. डायरेक्ट तुम्हाला भेटतो आता गाडीवर.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झाली Omkareshwar jyotirlinga आणि हे दुकान आहे बघा यांच्यावर. सो ह्यांच्याकडे या, हे आजी आहेत. हां हां, क्या गोविंदा? ओके ओके, JP चौकामध्ये दुकान आहे. ओके ओके, मैं डाल दूंगा, नीचे डाल दूंगा कॉन्टैक्ट नंबर वगैरह. चलो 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 चलो, मिलते हैं. हा गुगल आहे ना भाई, एवढा आहे आईला चांगला हायवे सोडून कुठल्या रस्त्याने घेऊन आलाय बघा. हायवे तिकडे पुढं समोर हायवे आहे आणि आम्हाला ह्या रस्त्याने घेऊन आला, आतल्या रस्त्याने, ह्या रात्रीच्या वेळी.
शेट, सगळा स्लिपरी रस्ता आहे यार. शॉर्टकट हे कोणीतरी ह्याला अपडेट करा, पोचवा गुगलवाल्यांना. प्रत्येक टायमाला खाली रस्ता म्हणजे निळा रस्ता नसतो. गाडी पुरी नाचते हातामध्ये, उठत नाही अजिबात. आणि साईडने सर्व शेत आहेत, हायवे तिकडे कुठं पुढं, रस्ता पण असा आहे ना, गाडी पुरी तिरकी चालली. गुगलच्या तर आहे ना उतरांडा, इथून नाही निघणार गाडी. चांगला हायवे सोडला ना आपली. अरे आधी पहिले बघा ते रस्ता चांगला आहे तर कसा रस्ता आहे कसा नाही, आणायचा मग कुठून पण घेऊन आलाय. एवढा गुडघ्यावर चिखल आहे यार. आणि काय गाडी पाठून पकड, गाडी पाठून पकड, समोरून जाणारच नाही. हा रस्ता दिवसाचा असता ना काय नसता वाटला. मोजून पुऱ्या पेट्रोलची पण काशी, टायमाची पण खोटी. अनिकेत इकडून पुढून चालून या साईडला जमीन आहे का? जमीन आहे का खड्डा आहे बघ. नाही नाही, गाडी पाठून तिकडे टायर उतरला खाली तो. हा तो टायर खाली उतरला. पाठी घेच, पाठी घेच, गेली खाली, खाली गेली, पाठी घेच, उतर खाली, घे घे खाली, घे खाली. भाई गाडी खाली शेतात उतरलेली, जवळपास उतरला जमा होते. त्याचा चालू झाला पाऊस. हट हट मधून. अरे गाडी दबल खाली, तुझ्या वजनाने दबणार ना, गाडीच्या वजनाने दबल. तू पाठी थांब, पाठी थांब ना तू. गाडी तू गाडीच्या वजनाने खाली दबेल, वरती चढत नाही ना. अरे वरचं ना पाचचा टायर खाली उतरतो, पाचचा टायर बघायला लागेल. अंदाजा पाचचा टायरचा घेतलाय, पाचचा टायर उतरतो खाली डायरेक्ट. चिखलात रुततोय, त्याला खाच्यात नाही राहिलाय, चिखलाने पुरा पॅक झालाय तो. यार पूर्ण चिखल आहे यार, मागच्या अर्धा तासा पण चिखलात चालवतोय गाडी. 1 किलोमीटर क्रॉस करायला फक्त. तुम्हाला बाहेर गेला दाखवतो, थांबा. माझ्या बुटांची आणि पायाची अवस्था. दुसरी पिशवी आहे ना तिथे गोप्रोला पाहिजे. शा यार तगडा पाऊस चालू झाला यार. एवढा सरळ सरळ हायवे आहे. अरे ऑफरोड करायला आवडतो आम्हाला, पण हा असा रात्रीचा, हा दिवसा असता तर काय वाटलं नसतं. आजूबाजूला पब्लिक येतं, आजूबाजूला वस्ती नाही, काय नाही. हे बघा मंडळी, पावसामुळे गेलं चिखल आहे बघा. पुरा पाय चिखलात होता खाली माझ्या, आणि चाकाने काय. पाऊस पण बघा कसला कडक पडतोय यार. 11:15 होऊन गेले यार, अर्धा तास लागला 2 किलोमीटरसाठी. म्हणजे आता हायवेला आलोय पूर्णपणे. हा हायवे सर्व. आता नाश्ता काय जेवायला थांबेल, तिथे तुमच्याशी बोलतो, भेटतो.
कंटिन्युअसली रस्त्याला गाड्या पळतात कंटिन्युअसली. चलो चलो भाई, ये भैया भाई ने यार बहुत हेल्प किया है, बहुत सच्ची में हेल्प किया। रात को बस जा रहे थे, इतना तगड़ा नींद आ रहा था ना, कुछ समझ नहीं रहा था क्या करना है क्या करना है। बारिश इतना बहुत तेज था। जस्ट भाई करके पूछा कि हम लोग ऐसे ऐसे जगह से आए, हम लोग को खाली स्टे करने का था। भाई ने बिना कुछ सोचे समझे अपने को सीधा बोल दिया कि आ जाओ रूम पकड़ के इधर। तो रात को अपन आए, इधर ही बैठे थे, इधर ही सो गए। सुबह उठ के चाय वगैरह भाई ने बना दी, चाय वगैरह भी पी लिए। और अभी अपन चल रहे हैं अपने मंजिल की ओर, जो कि अभी यहाँ से कम से कम 9 से 10 घंटा अपने को लगने वाला है। तो ठीक है, चलो चलते हैं। भाई को फिर से एक बार thank you बोलते हैं।
ठीक है भाई, बिल्कुल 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 भाई।
फिर कभी आएंगे तो फिर कभी ज़रूर मिलेंगे, ये रूट पे आएंगे तो। और अपनी जर्नी अपना अभी कंटिन्यू करते हैं, ठीक है। चलो चलो, बाय बाय, जय बोल।
चलो बाय, Thank you.
हर हर महादेव. जय.
चलो बाय.
ठीक है भाई, बाय, मिलेंगे अगली बार बिल्कुल।
चलो मिलेंगे कभी फिर कभी, एकदम कभी अगर आएंगे कभी ये साइड आना तो है हम लोग को, आएंगे ना जरूर मिलेंगे.
हाँ, कोई नहीं, आओ, फुल Welcome है भाई, अपना ही होटल है.
सो मंडळी पाऊस भरपूर आहे बाहेर आहे बघा, पूर्ण पाऊस आहे, पाऊस चालूच आहे. सो त्यामुळे ना मी असंच निघतो, मोठं ब्लॉग काही चालू करत नाही आहे. पुढे सरसकट चालत राहा, जिथे पाऊस कमी आहे तिथे तुम्हाला भेटेन मी, सांगेन तोपर्यंत काय अपडेट असेल तर. आणि आता इथून सरसकट निघतोय मी, झालं भावाला वगैरे भेटून झालं आहे. सो तुम्ही जर का ह्या रूटला ट्रॅव्हल केलात तर बाजरा फाटा म्हणून एक रूट आहे बाजरा फाटा म्हणून. तर बाजरा फाट्याला देवभूमी म्हणून एक ढाबा आहे बघा, देवभूमी ढाबा म्हणून आहे. तो तिथे आलात तर तुम्हाला स्टे वगैरे पाहिजे. भाऊ आहे इथे, अरे खूप चांगला माणूस आहे. डायरेक्ट त्याने आम्हाला हे ज्या पद्धतीने आम्हाला ट्रीट केलं ना, एक नंबर. आणि फ्री ऑफ कॉस्ट, हा, एक रुपया पण त्याने घेतला नाही, चायचे त्याने पैसे घेतले. तर यार एक नंबर आहे, बरं वाटलं यार. आता कसं आहे ना, आपला बॉन्ड बनला. ॲक्च्युली आपण ट्रॅव्हल करतो तर एक माणसं कमवण्यासाठी माणसं जुडतात. आहे ना, आपल्याला माहिती आहे आपण इथं परत कधी येऊ नाही येऊ, आपल्याला पण त्याची काही आयडिया नाही आहे. पण जेव्हा पण येऊ ना, माहिती आहे बा इथे एक आपल्याला आहे हक्काचं, इथं आपण थांबू शकतो. सो यार बरं वाटलं. तिकडे आपण धुळेमध्ये काल परवा तुम्ही बघितलं ते अंकल, आता आपण त्या अंकलकडे जायचं ट्राय करणार आहे, तिथूनच आपण जाणार आहे. ॲक्च्युली तो जो दुसरा रस्ता मी सांगितला होता तो आपण कॅन्सल केला, आपण जे आलो त्याच रस्त्याने चाललो आहे. तर बघा त्या अंकलकडे परत जाऊ, त्यांना परत भेटू. सो माणसं जोडून ठेवलेली आहेत, सो ही कधी ना कधीतरी कामाला येतात. सो असंच काहीसं हा पण भाऊ आहे. जर का इकडे परत कधी आलो तर भावासाठी आपण भावाकडे येऊन थांबू, भावाकडे येऊन जेवू वगैरे, जेवण वगैरे पूर्ण बनवतात ती लोकं. याचा अजून एक ढाबा पुढे ओपन होणार आहे. सो नेक्स्ट टाइम कधी आलो माहिती पडलं की तुम्हाला अपडेट देईलच मी. आणि चला आता आपण सरसकट चालू करूया, कारण पाऊस या रस्त्याला गोप्रोवरती परत गोप्रो आपला असाही बंद आहे, ॲक्शन कॅमेरा परत तो भिजणार, परत त्याला त्रास होणार, तसे त्याला ठेवतो आतमध्ये आणि इथून निघतो. ठीक आहे, चलो बाय बाय बाय.
मंडळी धुळ्याच्या पुढे आलोय आणि हे बघा इकडे वरती ना कोणता तरी किल्ला आहे. कोणता किल्ला माहित असेल तर जरा सांगा. इथून या वरती सर्व पायऱ्या गेल्यात, पायऱ्याने वरती जाता येते आणि तिथं वरती डोंगरावरती तो किल्ला आहे. माहिती आहे का तुम्हाला कोणता किल्ला आहे तो? माहिती असेल तर जरा कळवा जरा.
मंडळी, it's refilling time for Venom. एकदमच दोन गाडी होते मगाशी, म्हटलं एकच गाडी उरले तर म्हटलं टाकून घेऊया इथेच. आधी पहिलं वेनमचा पेट्रोल टाकू, वेनम फुल झाली किंवा पुढे जाऊन आपण आपल्याला फुल करू. जवळ 150 किलोमीटर मारले, 150 किलोमीटर फुल फुल फुल. उतर जरा उतर, पकड. 150 किलोमीटर उज्जैन महाकाल omkareshwar. चलो इसमें पेट्रोल भर दिया, पे करता अनिकेत, आगे मिलते. वातावरण इतकं सुंदर झालंय, इतकं सुंदर झालंय, काय सांगू तुम्हाला राव. जसं आपण महाराष्ट्रामध्ये एंटर केलं ना, त्याच्यानंतर वातावरण इतकं छान झालंय. अरे गाडी चालवायची जी मजा. अरे इथं हनुमानाची मूर्ती आहे मारुतीरायाची. हे बघा घाट बघा हा, इतकं वातावरण छान आहे ना, काय सांगू तुला. गाडी चालवायची एवढी मजा येते ना, थकवा पण अजिबात, नुसती थंड हवा आहे, थंड हवा. आणि क्रॉस विंड तर एवढी आहे ना का विचारू नका. गाडी सरळ आहे ना, ह्या लेनमधून त्या लेनमध्ये आणून सोडते गाडी, एवढी हवा आहे क्रॉस विंड. पण भारी वाटतं राव, एकदम थंड वातावरण आहे, एकदम थंड वातावरण, एक नंबर मजा आली गाडी चालवायला. हा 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 हा. बघा इकडे नो ओव्हरटेक, ती पट्टी जी दिसते त्या साईडला एकदम सरळ पांढरी पट्टी आहे, याचा अर्थ इकडे ओव्हरटेक करू नका, आपल्या लेनमध्ये चाला, लेनची शिस्त पाळा. आणि इकडे बघा, या इकडे बाईकवाल्याने अशा प्रकारच्या साईड बॅग करून ठेवले, म्हणजे साईडसाठी कॉलम करून ठेवलेले आहेत. असं एक बॉक्स दोन्ही साईडने मारलेला आहे, दोन्ही साईडने सीटच्या बाजूने, आणि त्याच्यामध्ये सर्व वस्तू घेऊन हे लोक जातात विकायला, विकायला कुठे काय जायचं असेल त्यांना. तर जसं आपण सॅडल घेतो ना, तसं यांनी हे घेतलेलं आहे, केलेलं आहे ते, म्हणजे असं तयार केलेलं आहे लोखंडाचं, त्याच्यामध्ये ते लोक वस्तू वगैरे ठेवतात आणि विकायला वगैरे किंवा इकडे तिकडे कुठे घेऊन जातात. ते बघा तिकडे पुढे पण चालेल बघा, ते त्यांनी तर बांधलेलं आहे, भाज्या आहेत सर्व. आणि इकडे कांदा मुख्य करून कांदा जास्त पिकवला जातो, कांद्याची शेती भरपूर दिसते, ठिकठिकाणी कांदे आहेत. ते बघा बांधलेले बघा कसं केलेलं आहे बघा त्यांनी. ते काय काहींनी तिथे फक्त ढाचा बनवलेला आहे, काय काहींनी पूर्ण कम्प्लिटली बॉक्स बनवलेला असतोय. सो सही आहे जिकडचे तिकडची पद्धत.
सो मंडळी आता वाजले 7, सकाळी 7:15ला प्रवास चालू केला, आता संध्याकाळी 7 वाजता संपला आहे. आलो सुखरूप व्यवस्थित. कचऱ्याच्या पुढे मरणाचा भेटला पाऊस, त्याच्यामुळे काय शूट वगैरे करत नाही. आता डायरेक्ट आलो पार्किंगमध्ये, गाडी पार्क केली, सामान अनलोड करायचं फक्त आता. सो चला आता वेळ आला ब्लॉगला इथेच एंड करायची, या सिरीजला ते एंड करायची. I hope तुम्हाला सर्व ब्लॉग आवडले असतील, सिरीज पूर्ण आवडले असेल आणि आवडले असतील सिरीजमध्ये काय आवडलं, ब्लॉगमध्ये काय आवडलं, काय नाही आवडलं, नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि भेटूया पुन्हा एका नवीन राईडमध्ये लवकरच. तोपर्यंत bye bye, good night, take care, sweet dream आणि जय महाकाल, जय भोलेनाथ. Bye bye bye.